नालंदा माध्यमिक विद्यालय चाळीसगाव माजी विद्यार्थी स्नेह मेळावा बॅच एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव. माजी विद्यार्थी तीस वर्षानंतर भेटल्यानंतर अविस्मरणीय गेट टुगेदर कार्यक्रम संपन्न. आयुष्यात चांगले मित्र मैत्रिणी मिळण्यासारखे दुसरे भाग्य नाही, कारण चांगले मित्र मैत्रिणी तुम्हाला कधीच एकटं सोडत नाही. तुमच्या आयुष्यातील चांगल्या वाईट काळात ते तुम्हाला खंबीर साथ देतात. जेव्हा वेळ पडते तेव्हा स्वतःच्या जीवाचाही विचार करत नाही. तुम्हाला प्रत्येक संकटापासून दूर ठेवतात. एवढेच नाही, पण तुम्ही आयुष्यात कायम आनंदी कसे राहाल याची काळजी घेतात. म्हणूनच मैत्रीचं नातं जगातील सर्वात बेस्ट नातं समजलं जातं. विशेष म्हणजे तुमचा स्वभाव कसाही असो, प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी सच्चा मित्र अथवा मैत्रीण असते. यामुळेच जगात आजवर मैत्री टिकून आहे. ही मैत्री घट्ट करण्यासाठी श्रीमंत मित्रासोबत वावरताना गरीब मित्र दुर्लक्षित झाला नाही पाहिजे आणि गरीब मित्राबरोबर वावरताना श्रीमंतीचा आवाज आला नाही पाहिजे. हाच मैत्रीचा खरा धर्म आहे. म्हणून मित्रांनो, शेवटी जाताना आवर्जून सांगतो, पैशापेक्षा मित्र कमवा, तेव्हा जास्त श्रीमंत व्हाल. मैत्री अशी असावी, सुखदुःखाला साथ देणारी, सदैव मदतीचा हात देणारी आणि संकटांना सोबतीने मात देणारी.
म्हणून जीवाभावाचा जो वर्गातले मित्र असतात त्यांच्याजवळ जर दोन शब्द बोललं कुठेतरी मन हलकं होतं. म्हणून मला हा जो कार्यक्रम माझ्या नालंदा विद्यालयात सर्वप्रथम घडत आहे, सर्वात अभिमान मला हा.
वरती बसलेली मंडळी त्यांना फेटे बांधलेले असायचे आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांसमोर बसलेले असायचे. मला वाईट वाटायचं की आपल्या शाळेचा कार्यक्रम का होत नाही, परंतु सुदैवाने माझ्या नशिबात होतं आणि म्हणून या ठिकाणी निकम सारख्या विद्यार्थ्याने तुम्हाला जवळ घेतलं. मला देखील एक महिन्यापर्यंत येऊन भेटले आयरे आणि निकम, आणि मला कल्पना दिली की आपल्याला आपल्या शाळेमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम ठेवायचा आहे.
व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज एकोणावीस एप्रिल हा दिवस अत्यंत आनंदाचा व अविस्मरणीय असा हा दिवस आहे. फार महिन्यांपासून गेट टुगेदर हा शब्द आमच्या ग्रुपवर चर्चेत होता. अगदी तीस वर्षानंतर आम्ही विद्यार्थी, आपले आदरणीय शिक्षक एकत्र आलो आहोत. मला तर हे अगदी स्वप्नच वाटत आहे.
माजी विद्यार्थी मेळाव्याच्या निमित्तानं या पवित्र ज्ञानदानाचे शैक्षणिक संकुल असलेल्या शाळेच्या प्रांगणात तब्बल जवळजवळ तीस वर्षांनी उभा राहिला.
आणि अगदी शालेय जीवनातील गोड आठवणी ताज्या तवान्या झाल्या. आज सकाळी जेव्हा आम्ही सर्व जुने विद्यार्थी एका वर्गात बसून सरांनी आमची हजेरी घेतली, ते हजेरी पुस्तक बघून, तो वर्ग बघून, या शाळेतील वातावरण बघून आजही आमच्या काळातील जशीच्या तशी असलेली घंटा देखील या ठिकाणी समोर टांगलेली आहे.